तुडये येथे महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती उमेद अभियान अंतर्गत भूमी ग्रामसंघ तुडये व प्राथमिक आरोग्य केंद्र तुडये यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल चिंचेवाडी यांच्यामार्फत प्राथमिक शाळा तुडये येथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच विलास सुतार होते. शिबिरात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रुग्णांची तपासणी करत असताना 150 महिला तर 60 पुरुष, आजूबाजूच्या शाळेतील विद्यार्थ्यांनीही आरोग्य तपासणीला प्रतिसाद दिला. यावेळी रुग्णांना औषधे, गोळ्या मोफत देण्यात आले. शिबिरात आलेल्या रुग्णांना महात्मा फुले योजनेअंतर्गत उपचार करण्यात येईल असेही व्यवस्थापकांकडून सांगण्यात आले. तसेच अनेक रुग्णांचे कॅन्सर व हृदयरोग यासारख्या आजारांची मोफत तपासणी करण्यात आली. याप्रसंगी तालुका अभियान व्यवस्थापक सूर्यकुमार सावंत भोसले, प्रभाग समन्वय अधिकारी प्रल्हाद हरगे व लीना लोबो, तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे जनसंपर्क अधिकारी पंकज खानापुरे, वैद्यकीय पथक व तुडये सरपंच सुतार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती यांच्यामार्फत महिला सक्षम आणि सबलीकरण व्हावे याकरता गावागावात महिला समूह निर्माण करून उद्योगाकरिता, व्यवसायाकरिता कर्ज बँकांमार्फत पुरवली जातात. यातून आपले आर्थिक दर्जा सुधारावा असे समन्वय अधिकारी लीना लोबो व प्रल्हाद हरगे यांनी आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केले. Maharashtra Maza 24हून भरमू शिंदे, चंदगड.